मार्गशीर्ष महिना हा उद्यापासून म्हणजे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे. या महिन्यात अनेक धार्मिक गोष्टी केल्या जातात, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत महत्त्व आहे. या महिन्यात लक्ष्मीचे गुरुवार व्रत करण्याची प्रथा आहे. तसेच भगवान श्रीकृष्णाची पूजा केली जाते व दान धर्म पुण्य करण्याचे या महिन्यात विशेष फळ मिळते असे म्हणतात. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना एवढाच पवित्र मानला गेला आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची उपासना करणं, भगवान विष्णूची सेवा करणं, दानधर्म करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाची भक्ती, पूजापाठ, व्रत केले जातात. असे म्हणतात की हा महिना श्रीकृष्णाला समर्पित असतो. या महिन्यात केलेल्या व्रत आणि दान पुण्याचे शुभफळ भगवान आपल्याला देतात अशी मान्यता आहे. तसेच या महिन्यात महालक्ष्मी देवीची पूजा करणे देखील विशेष महत्त्व मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत आणि पूजा केली जाते, त्यामुळे देवीची कुटुंबावर कृपा राहते असे मानतात. या मार्गशीर्ष महिन्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार. आता भले तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही गोष्टींचे पालन करणं आपल्या घरात महत्त्वाचं आहे. महिलांनी कुठल्या चुका करू नये हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नक्की असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती राहावे असे वाटत असेल तर कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं सगळ्या महिलांना जिव्हाळ्याचा विषय मार्गशीर्ष गुरुवार. यंदा चार गुरुवार आलेले आहेत. चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबरला आणि पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे. अठ्ठावीस डिसेंबरला आपल्याला व्रताची सांगता करायची आहे, व्रताचं उद्यापन करायचं आहे. बऱ्याच घरात मार्गशीर्ष गुरुवार नाही केले जात. भले तुम्ही गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण काही चुका आहे ज्या आपल्याला आवर्जून पाळायच्या आहेत. सगळ्यात आधी ज्या पद्धतीने श्रावण महिन्यात काही नियम अटी असतात याचं पालन आपण करत असतो आणि काही काही ठिकाणी आहे की अजूनही मार्गशीर्ष महिना खूप पवित्र आहे आणि लोक त्याचं पालन करतात, पण काही काही घरात काही चुका केल्या जातात. आता गुरुवार म्हटलं तर आपण उद्यापन किंवा सेवा माता लक्ष्मीची सेवा करत असतो, उपासना करत असतो, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तेही करणं महत्त्वाचं आहे. शक्य असेल तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. कृपया करून सगळ्या महिलांना विनंती आहे की घरात मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या.
कारण बघा, पहिल्या पाच सहा दिवसामध्ये तर मल्हारी षडरात्र रोज उत्सव आहे, तेवढ्यात तर आपल्याला मांसाहार करायचाच नाही आहे. तेही नाही होत तर लगेच अगदी दोन दिवसात आपल्याला सगळ्यात महत्त्वाची सेवा की आपल्या गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. थोडक्यात बघायला गेलं तर आठ दिवस तर आपण आपल्या घरात मांसाहार होणार नाही. त्यानंतर पंधरा दिवस पाळले तर काहीच हरकत नाही. कारण काही महिलांचं तर असं आहे, आम्ही गुरुवारी उपवास करतो, मग बुधवारी आणि सरासर मांसाहार केला जातो. अगदी त्यासुद्धा खाता. तर मी तुम्हाला ते सांगेल की मांसाहार करू नका या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि मल्हारी सप्तदशी ज्या काही आपण सेवा करणार आहोत षडरात्र उत्सवमध्ये सुद्धा मांसाहार वर्ज्य आहे आणि गुरुचरित्र पारण्याचा कालावधीमध्ये सुद्धा अजिबात करायचं नाही. तर मग मग नंतरचे पंधरा दिवस पाळले तर काय बिघडतं? शक्य असेल तर आवर्जून घरात मांसाहार करू नका. पण कसं होतं ना की आपण खूप जीव तोडून सेवा करतो आणि म्हणजे आता घरचे म्हणतील, चल आता तुझं गुरुचरित्राचं पारायण झालं आहे, मग आम्ही खाऊ नाही शकत का? आता जर तुमचा जो बिझनेस असेल की आमच्याकडे म्हणजे आम्ही मेस चालवतो, तो आम्हाला करू द्यावं लागतं. बघा, जर तो तुमचा उद्योगधंदा आहे आणि त्याच्यावर जर तुमची ती तुमची रोजीरोटी आहे तर त्या त्याचा त्याग करू नका. म्हणजे तुम्हाला जर ते करून द्यावं लागेल असेल तर ते तुम्हाला करावंच लागेल. कारण आपण काम हे पहिलं आहे, मग ते आपलं लोक खाणार आहे, त्यांना आपल आपण बदलू शकत नाही, तर तुम्ही करू शकता. पण तुमच्या घरात तुम्ही खात नाही ना, हे महत्त्वाचं आहे. म्हणून मांसाहार वर्ज्य करावा. अगदी संपूर्ण मार्गशीर्ष महिना तेवढा पवित्र हा भगवान विष्णूची सेवा करण्यासाठी हा खरंच खूप महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. मार्गशीर्ष म्हटलं तेवढं लग्नकार्यसुद्धा आहे. तर आता या लग्नकार्यात जर तुम्ही जाणार असेल तर जर तुम्हाला बाहेर जायची वेळ आली असेल तर ताई परअन्न शक्यतो वर्ज्य करावं. जर तुमची कुठली सेवा चालू असेल म्हणजे संकल्पयुक्त सेवा चालू असेल तर अर्थात तुम्ही परअन्न वर्ज्य करू शकता. पण बाकीच्यांच्या घर घरचं खाण्याचा म्हणजे न खाण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्याचबरोबर येते येत्या ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण व्रतवैकल्य करत असतो ना, त्या त्याचं त्या पद्धतीने आपल्या घरातही आपलं घरातलं वातावरणही तेवढंच चांगलं शुद्ध असणं, माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, गुरु गुरुची सेवा करण्यासाठी तुम्ही स्वतःला विलीन करावं.
तुम्ही मंत्रमुग्ध होऊन सगळ्या सेवा कराव्यात. कोण काय बोलतं आहे किंवा कोण तुम्हाला काहीतरी बोलत आहे, कोणीतरी तुम्हाला नावं ठेवत आहे, यापेक्षा तुमची सेवा महत्त्वाची आहे. तुम्ही ती सेवा प्रॉपर करावी. कोण तुम्हाला काय बोलतं, कोणीतरी तुम्हाला नाव ठेवलं तर मग मला असं वाटतं की प्रत्येकाचा लेखाजोखा हा परमेश्वराकडे आहे. आपण त्याला उत्तर देण्यापेक्षा वेळ आपल्यावर प्रत्येक गोष्ट त्याला उत्तर ती देत असते. तुमचं काय आहे, सेवा करणं, चांगलं करणं, कारण प्रत्येक स्त्री आपल्या कुटुंबासाठी करत असते. आपला नवरा आणि आहे, आपल्या घरातली व्यक्ती आहे, मुलंबाळं आहे, त्याच्यासाठी ती करत असते. म्हणून कोण काय बोलतं त्यापेक्षा तुम्ही आप आपण चांगलं राहून ते तेवढं महत्त्वाचं आहे. दुसरं, आता गुरुवार आहे तर गुरुवारी आम्ही केस धुवू शकतो का? कारण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहे आणि बऱ्याच वेळा असं म्हणतात की बऱ्याच महिला गुरुवारी केस धुवत नाही. बुधवारी आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई, बुधवारी आम्ही मांसाहार खातो आणि गुरुवारी केस धुतले, आता केस धुतल्यावर शरीरातलं मांसाहार जाणार आहे का? म्हणून सांगते की मांसाहार वर्ज्य करावा. पण कधीकधी काही कारणामुळे, आपले सांसारिक अडचणीमुळे आपल्याला गुरुवारी केस धुवायचेच असतात. मी एकच सांगेन की ब्रह्मचर्य म्हणजे एक दिवस तुमचं बुधवारी जरी ब्रह्मचर्य उल्लंघन झालं असेल तर ब्रह्मचर्य उल्लंघन आणि तुमचे केस धुण्याचा काही संबंध नाही. आणि तुमच्याकडे जर ते असेलच तर तुम्ही बुधवारीच डोकं धुवून घ्या. बुधवारी ब्रह्मचर्याचे पालन करावे की जेणेकरून गुरुवारी डोकं धुण्या धुण्याचा तुम्हाला प्रश्न येणार नाही. गुरुवारी केस धुवू नये असं म्हणतात, तर गुरुवारी शक्यतो केस धुवू नयेत. गुरुवारीच घराची स्वच्छता पण करू नये. घराची स्वच्छता म्हणजे लादी पुसू नये किंवा मग म्हणतो ना की संपूर्ण जाळ जळमळ काढू नये. तर या मार्गशीर्षच्या गुरुवारीसुद्धा ते नियम लागू होतात. आता गुरुवारी लादी पुसू नये म्हणजे काय, आपलं घर स्वच्छच असतं. फक्त एक दिवस तुम्ही संपूर्ण घर व्यवस्थित झाडावं, फरशीला आराम द्यावा, म्हणजे आपल्याला पण आराम मिळेल. तर मग गुरुवारी केस पण धुवू नये. बाकी तुमची इच्छा, ज्याला जसं वाटते त्याने तसं करावं. तुम्हाला वाटतंय ना की मला गुरुवारी केस धुवायचे, काही होत नाही, मग तुम्ही करू शकता, तुमची इच्छा. आणि गुरुवारी फरशीसुद्धा पुसू नये असं म्हणतात की घर झाडू शकता, म्हणजे काय घरात साफसफाई करायची नाही असं नाही. मी घर झाडू शकता. पण संपूर्ण घर म्हणतो ना आपण की घराची स्वच्छता करणं, जाळं जळमट काढणं किंवा पंखे साफ करणं या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहे. फक्त जी काही आहे जी आहे जागा आपल्याला घराची ती स्वच्छ करून शकता. आता मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवार आहे आणि तुम्ही सांगतात फरशी नका पुसू, तर तुम्हाला मी सांगेल की जिथे तुम्ही मांडणी करणार आहात ना, आपल्याला असं की बघा आई ल आई लक्ष्मीची आपण सेवा करत असतो आणि घरात तेवढी स्वच्छता करणं, जोपर्यंत घराला फरशीला आपण कपडा मारत नाही तोपर्यंत आपल्याला पण ते जीवाला शांतता लागत नाही. तर मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, बुधवारी तुम्ही फरशी पुसून घेताना मग गुरुवारी जिथे तुम्ही मांडणी कराल आहात ती जागा स्वच्छ करावी. संपूर्ण घरात तुम्ही गोमूत्र शिंपडू शकता, बाकीचं काही नाही. मला असं वाटतं की घरातील स्वच्छता नक्कीच माता लक्ष्मीला आकर्षित करतं असते. पण ज्या घरात ना बायकांचा, आईचा, बायकोचा, वहिनीचा अपमान होतो त्या घरात किती पण सुशोभीकरण करा, स्वच्छता करा, त्या घरात कधी माता लक्ष्मी टिकत नाही. म्हणून जर मार्गशीर्ष व्रताची गुरुवारी करायचे आहे आणि ताई तुम्ही सांगत की फरशी पुसू नका, तर आदल्या दिवशी तुम्ही फरशी पुसून घेऊ शकता. दुसऱ्या दिवशी फक्त घर झाडावं आणि जो भा जो भाग आहे मग त्या ठिकाणी देवघरासमोर मांडणी केली जाते. काही ठिकाणी फक्त दुसऱ्या ठिकाणी मांडणी करू शकते. तेवढी जागा फक्त तुम्ही स्वच्छ करावी. घरात चांगलं काहीतरी व्हावं किंवा घरातील काही निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाण्यासाठी घरात तुम्ही गोमूत्र शिंपडू शकता. असं करू शकता ना जी जेणेकरून ज्या काही निगेटिव्हिटी वाईट आहे, कारण गोमूत्र खूप प्रभावशाली आहे. आपल्या घरातल्या ज्या काही निगेटिव्हिटी आहेत त्या बाहेर काढण्यासाठी म्हणून शक्यतो गुरुवारी फरशी पुसू नये आणि गुरुवारी केस पण धुवू नये. लगेच मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला जर करण्याची इच्छा आहे की ताई आमच्या सासूबाई म्हणतात मग आम्हाला ते करावंच लागतं. बाकी ज्याने त्याने आपापल्या घरचे नियम पाळावे. कारण एखादी गोष्ट सांगून जर घरात वादविवाद होत असेल आणि गुरुवारच्या दिवशी कटकट होत असेल तर त्या गोष्टीला काहीच अर्थ नाही. म्हणून या गोष्टीचे पालन करणे महत्त्वाचे आहे. बाकी भले तुम्ही गुरुवार तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार उपवास करा नका करू, पण तुम्ही मांडणी करू शकता. तुम्ही उपवास नका करू, तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही उपवास मार्गशीर्ष महिन्याचे उपवास किंवा गुरुवार करा नका करू, पण मांसाहार नाही होणार याची तुम्हाला पूर्ण काळजी घ्यायची आहे. कारण नव्याण्णव टक्के स्त्रिया आहे ज्या गुरुवार करतात आणि त्यांना गुरुवारच्या व्रताचे प्रचंड अनुभव आलेले आहे आणि सातत्याने अगदी आपल्या आजी आई आपण स्व आणि आपण स्वतः आपल्या सासूबाई आपल्या आजी सासूबाई सगळे ही सेवा करतात, मग आपल्याला करायला काय हरकत आहे.
तर नक्कीच ही सेवा करावी आणि आई भगवतीची सेवा करावी. तुम्ही ह्या गुरुवारी अवचित साधून माता लक्ष्मीची सेवा करावी. त्यामध्ये कुंकुमाचार्य येतं, त्यामध्ये महालक्ष्मी अष्टकम अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. मग आपल्या घरात जर एवढ्या चांगल्या गोष्टी घडत आहे तर मांसाहाराचा त्याग केला तर काय बिघडतं? किंवा फरशी सांगता की की गुरुवारी फरशी पुसू नये, पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पुसू शकता. त्यामध्ये गोमूत्र टाकून तुम्ही क्लीन करू शकता, पण पुसू नये, केस वगैरे धुवू नये. मी तुम्हाला सांगते की ब्रह्मचर्याचे उल्लंघन झालं तर मग म्हणजेच मला ते सांगायचे की ब्रह्मचर्याचे उल्लंघन होणं आणि केस धुण्याचा परस्पर काही एक संबंध नाही. हा मासिक धर्माचा पाचवा दिवस आहे, मग काय करू शकतो? चौथा दिवस आहे बघा, मासिक धर्म जर तुम्हाला असेल तर चौथ्या गुरुवारी म्हणजेच चौथ्या दिवशी जर गुरुवार आला तर चार दिवस पाळायचे असतात. बाकी तुमची इच्छा. डबल अंघोळ करून डोक्यावर अंघोळ करून तो काही दिवस बदलत नाही, ते काही तास बदलतात, बदलत नाही. चला दोन अंघोळ केल्यावर लगेच दोन दिवस वाढवा होतो असं नाही. म्हणून चौथ्या दिवशी असेल तर उपवास करावा किंवा सेवा तुम्ही करू नये. सगळे मंत्र स्तोत्र तुम्ही कहाणी श्रवण करू शकता. ताई पाचवा दिवस आहे तर चौथ्या त्याच दिवशी आपण डोकं धुतो, पाचव्या दिवशी डोकं धुवायची गरज नाही. थोडक्यात काय, चार गुरुवार आहे, डोकं धुवू नका आणि फरशी जी आहे तर ती पुसू नका. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला जे योग्य वाटत असेल ते तुम्ही करावं. कारण तुमचे कर्म चांगले आहे तर फरशी पुसल्याने तुमचं काही कर्म खराब होणार नाही. पण त्यामागची जी काही कहाणी आहे, असं सांगतात की गुरुवारी शक्यतो या कामे करणे टाळावे. बाकी काय करायचं कसं करायचं ते तुमच्या हातात आहे. जर तुम्हाला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.